शिवछत्रपती नगरमध्ये महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे चिरंजीव युवा नेते सूरज भैया पाटील यांच्या हस्ते उद्घाटन व पत्रकार श्रीराम फाजगे यांच्या घरी सदिच्छा भेट. अहमदपूर शहरात नगर विकास योजनेतून चार पॉईंट वीस कोटी विकास कामाचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. शिवछत्रपती नगरमध्ये विविध विकास कामाचे उद्घाटनासाठी महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे चिरंजीव सूरज भैया पाटील यांनी शिव शिवछत्रपती नगरमध्ये विविध रस्त्यांच्या कामाचे उद्घाटन केले व आमच्या कृष्णकुंज सदन येथे सदिच्छा भेट दिली. येथे सर्व मान्यवरांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अहमदपूर तालुक्याचे युवकांचे प्रेरणास्थान युवा नेतृत्व सूरज भैया पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस शिवानंद तात्या हेंगणे, अहमदपूर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव देशमुख, अहमदपूर नगरपालिकेचे नगरसेवक अभय मिरकले, माजी नगराध्यक्ष अश्विनीताई कासनाळे, सुप्रियाताई भालेराव, माजी उपनगराध्यक्ष मुजीब पटेल, जहागीरदार साजिद शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे लातूर उपजिल्हा प्रमुख तानाजी राजे, चंद्रशेखर भालेराव सर, सोशल मीडिया प्रमुख आमचे मित्र संभाजी चोपणे या मान्यवरांच्या यथोचित सत्काराचे आयोजन पत्रकार श्रीराम फाजगे सर व तसेच ज्येष्ठ शिक्षक शशिकांत नळेगावकर सर यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शिवछत्रपती नगरचे सर्व सदस्य, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक भास्करराव सूर्यवंशी, प्राध्यापक शशिकांत पाटील, मुख्याध्यापक भगवान केंद्रे, सेवानिवृत्त प्राध्यापक बाबुराव मोरे sir, Kamble sir, Darade sir, Devkate sir, Mane sir, Kilbil शाळेचे जाधव सर, शिवराज पाटील चौथवे, ग्रामसेवक चौथवे उपस्थित होते. या प्रसंगी सूरज भैया पाटील यांनी सर्वांशी संवाद साधत अहमदपूरला विकासाचे मॉडेल बनवण्याचा आपला मानस असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.